नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. सर्वप्रथम News डंकाच्या तमाम प्रेक्षकांना दीपावलीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. वळूया विषयाकडे. पंतप्रधान Narendra Modi यांच्या कुंडलीमध्ये कोणता ग्रहयोग आहे देव जाणे, परंतु त्यांना संपवण्याचा जे जे लोक प्रयत्न करतात ते खड्ड्यात जाताना दिसतात. आजवर Narendra Modi यांचा ज्यांनी ज्यांनी विरोध केलेला आहे त्यांची सगळ्यांची नावं आठवून पहा. मी जे काही म्हणतोय त्याच्यावर तुमचा विश्वास बसू लागेल. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump चार दिवसापूर्वीच म्हणाले होते Narendra Modi यांच्याबद्दल, I don't want to destroy his political career. आणि त्याच्यानंतर तीन दिवसाने त्यांच्याच विरोधात अमेरिकेमध्ये आजवरचं सगळ्यात मोठं ऐतिहासिक आंदोलन सुरू झालेलं आहे. लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. No King Protest असं या आंदोलनाचं नामकरण करण्यात आलेलं आहे. अमेरिकेची परिस्थिती अत्यंत वाईट आहे आणि या परिस्थितीला Donald Trump जबाबदार आहेत असं अमेरिकेच्या नागरिकांचं मत बनत चाललेलं आहे. त्यांना Donald Trump यांना हाकलायचं आहे आणि त्यात अमेरिकेच्या एका नामांकित वित्तसंस्थेने अमेरिकेचा डोलारा लवकरच कोसळणार आहे अशा प्रकारचं भाकीत केलेलं आहे. ट्रम्प यांना अलीकडे जगात कोणी फारसं गांभीर्याने घेताना दिसत नाही. आपल्याला कोणी फारसं गांभीर्याने घेऊ नये ही बहुधा ट्रम्प यांची सुद्धा इच्छा असावी आणि त्यामुळे राजकीय शिष्टाचार बाजूला ठेवून ते कायम बोलत असतात. त्यांची विधानं आणि त्यांचं वक्तव्य जर नीट ऐकलं तर आपल्या लक्षात येईल की ते बोलणं या सदरात मोडत नाही, ते बरळणं याच सदरात मोडतं. चार दिवसापूर्वी त्यांचं वक्तव्य आहे, Modi is a great leader, he loves me. आणि त्याच्यानंतर ते म्हणतात की लव हा शब्द वेगळ्या अर्थाने घेऊ नका, I don't want to destroy his political career. Trump मनातलं असलेलं बोलले आणि जे मोदींच्याबद्दल ते विचार करतात, म्हणजे मोदींना लवकरच खड्ड्यात घालायचे हा त्यांचा विचार आहे आणि तेच आता त्यांच्या वाट्याला येताना दिसतंय. आधी ट्रम्प यांना Narendra Modi इतके नकोसे का झाले आहेत ते आपण लक्षात घेऊया. अमेरिकेमध्ये मका आणि सोयाबीनचं प्रचंड मोठं पीक आलेलं आहे. ते अमेरिकेत विकता येत नाही आणि जगभरामध्ये कुठेही विकता येत नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. भारत हे पीक गळ्यात मारून घ्यायला तयार नाही आहे. चीनने सुद्धा नकार दिलेला आहे. अमेरिकेने वारंवार सांगून सुद्धा भारत रशियन तेलाची खरेदी करतोय. ट्रम्प यांनी ही विनंती वारंवार बोलून दाखवलेली आहे, परंतु भारत तिथे लक्ष द्यायला तयार नाही आहे आणि त्यामुळे ट्रम्प प्रचंड बिथरलेले आहेत. त्यांना जर शक्य असतं तर Narendra Modi यांना त्यांनी टाचेखाली चिरडलं असतं किंवा नायगारा धबधब्यावरून त्यांचा कडेलोट तरी केला असता, परंतु हे सध्या तरी स्वप्नातच शक्य आहे. Donald Trump जेव्हा असं म्हणतात की I don't want to destroy his political career, तेव्हा ते मनातलं बोलत असतात, फक्त ते वेगळ्या शब्दात बोलतात. मला मोदींचं पॉलिटिकल करिअर संपवायचं नाही आहे असं जेव्हा ट्रम्प म्हणतात तेव्हा त्याचा अर्थ असा असतो की मी ते संपवू शकतो, परंतु या क्षणी मला संपवायचं नाही आहे. जे वाकत नाहीत त्यांना संपवायचं, जे खटकतात त्यांना उखडून फेकून द्यायचं, हे अमेरिकेचं धोरण राहिलेलं आहे आणि अशा नेत्यांची यादी खूप मोठी आहे. मुअम्मर गद्दाफी आहे, सद्दाम हुसेन आहे, बशर अल असाद आहे, इम्रान खान आहे, शेख हसीना आहे, पॅट्रिक लुमुंबा आहे, साल्वादोर अलेंडे आहे. हे नेते अमेरिकेला भिडले आणि अमेरिकेने त्यांना नेस्तनाबूत करून टाकलं. काही लोकांना ठारच केलं, काही लोकांना सत्तेवरून हटवलं. मोदींचा समावेश या यादीमध्ये करावा अशी अमेरिकेची अत्यंत तीव्र अशी इच्छा होती, परंतु अमेरिकेला ते शक्य होताना दिसत नाही आहे. आणि आता परिस्थिती अशी आहे की अमेरिकेमध्येच ट्रम्प यांच्या विरोधात जाळ पेटलेला दिसतो. Narendra Modi यांचं सरकार पाडण्याचे बरेच प्रयत्न याच्यापूर्वी सुद्धा झाले. त्यातले काही प्रयत्न भारतीयांना ठाऊक आहेत, काही प्रयत्न ठाऊक नाही आहेत. लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये असा प्रयत्न झाला आणि तो काही प्रमाणामध्ये यशस्वी सुद्धा झाला. भाजपचा खासदारांचा आकडा कमी करण्यामध्ये त्यांना यश आलं, परंतु सरकार बनण्यापासून ते रोखू शकले नाहीत. अल्पमतातलं का होईना परंतु सरकार आलं आणि हे सरकार पाडण्यासाठी चंद्राबाबू नायडू यांना फूस लावण्याचे प्रयत्न झाले. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये अमेरिकेच्या डिप्लोमॅट जेनिफर लार्सन या भारतात आल्या होत्या. अनेक राजकीय नेत्यांच्या त्यांनी गाठीभेटी घेतल्या आणि त्याच्यामध्ये चंद्राबाबू नायडू यांचा सुद्धा समावेश होता. तेव्हा वक्फ सुधारणा विधेयक संसदेमध्ये सरकारने मांडलेलं आणि याच्या काही तरतुदींना चंद्राबाबू यांनी विरोध केलेला आणि त्याच्यामुळे हे जे विधेयक होतं ते संयुक्त संसदीय समितीकडे सोपवण्यात आलं. याचा अर्थ चंद्राबाबू कुठेतरी नाराज आहेत असा अर्थ काढण्यात आला आणि त्यांना या सरकारपासून तोडण्यासाठी प्रयत्न झाले. रशियाची न्यूज एजन्सी असलेल्या स्पुटनिकने याच्या संदर्भात एक सविस्तर बातमी दिली होती आणि त्याच्यामध्ये जेनिफर लार्सन यांच्या भेटीचा उल्लेख होताच. शिवाय या बातमीमध्ये असं म्हटलं होतं की आंध्र प्रदेशमध्ये जो बाप्टिस्ट चर्च आहे त्याच्या माध्यमातून चंद्राबाबू नायडू यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. या बाप्टिस्ट चर्चचं नियंत्रण अमेरिकेमध्ये जो मुख्य बाप्टिस्ट चर्च आहे त्याच्याकडे आहे आणि या बाप्टिस्ट चर्चचा वापर देशादेशांमध्ये सी I एकडून, जी अमेरिकेची गुप्तहेर यंत्रणा आहे, त्याच्या माध्यमातून देशादेशांमध्ये उलथापालथी घडवण्यासाठी या बाप्टिस्ट चर्चचा वापर केला जातो. तर चंद्राबाबू नायडू यांना फोडण्यासाठी या बाप्टिस्ट चर्चच्या माध्यमातून सुद्धा दबाव आणण्याचा प्रयत्न झाला, परंतु सुदैवाने चंद्राबाबू नायडू दबले नाहीत. हा सगळा घटनाक्रम जो बायडन यांच्या कार्यकाळातला आहे. Donald Trump जेव्हा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले तेव्हा हे सगळे चाळे बंद होतील अशी भारतीयांची अपेक्षा होती, अशी मोदी सरकारची सुद्धा अपेक्षा होती, परंतु प्रत्यक्षात तसं काही घडलेलं दिसत नाहीये. अमेरिकेच्या कारवाया पूर्वीप्रमाणे सुरूच आहेत. म्यानमार, बांगलादेश आणि पाकिस्तानच्या माध्यमातून या कारवाया सुरू आहेत.
बांगलादेशमध्ये अमेरिकी हवाई दलाची विमानं ये जा करतायत. लष्करी अधिकाऱ्यांची सुद्धा ये जा सुरू आहे. बांगलादेशच्या ढाकामध्ये वेस्टिन हॉटेल आहे आणि या वेस्टिन हॉटेलमध्ये ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये अमेरिकेच्या स्पेशल फोर्सचा कमांडर टेरेन्स जॅक्सन याचा मृतदेह काही दिवसापूर्वी आढळला. ही एक घटना. महाराष्ट्रातली भिवंडी जी आहे त्या भिवंडीमध्ये जेम्स वॉटसन या अमेरिकी नागरिकाला अटक करण्यात आली. हा तिथे धर्मांतर करत होता आणि याचे सुद्धा सी आय एशी संबंध आहेत अशा प्रकारची चर्चा सुरू आहे. मणिपूरमध्ये जी वर्ष दीड वर्ष आग पेटली होती, मणिपूर धगधगत होता, त्याच्यामागे सुद्धा अमेरिकेच्या सी आय एचा हात आहे अशा प्रकारची चर्चा आहे. जेम्स वॅटसन याला भिवंडीमध्ये अटक केल्यानंतर अमेरिकेमध्ये ॲशले टेलिस या भारतीय वंशाच्या नागरिकाला अटक करण्यात आली. हा जो व्यक्ती होता ॲशले, तो अमेरिकी सरकारला भारत अमेरिका संबंधांच्या संदर्भात सल्ला देण्याचं काम करत होता, म्हणजे सरकारसाठी काम करत होता. हा काही चीनी लोकांना अमेरिकेची गोपनीय कागदपत्र पुरवतोय अशा प्रकारचा ठपका ठेवून त्याला अटक करण्यात आली. वॉटसनला इथे अटक करण्यात आली म्हणून कदाचित एशलीला तिथे अटक केली गेली असण्याची शक्यता आहे. जेव्हा हा सगळा घटनाक्रम आपण बघतो तेव्हा आपली खात्री होऊन जाते की भारतामध्ये जे काही विपरीत घडतंय त्याच्यामध्ये अमेरिकेचा निश्चितपणे हात आहे आणि हे जे सगळं काही घडतंय त्याला Donald Trump यांचे आशीर्वाद असल्याशिवाय हे शक्य नाही आहे. Donald Trump यांच्या माहितीशिवाय हे शक्यच होऊ शकत नाही. त्यामुळे Donald Trump यांच्या कार्यकाळात सुद्धा भारतामध्ये काही राष्ट्रविघातक शक्ती कार्यरत आहेत. राजकारणातले डावपेच अत्यंत क्रूर असतात. इथे धुसमुसळेपणा आणि आरडाओरडीला स्थान नसतं. Donald Trump यांना नेमकं हेच जमत नाहीये. Donald Trump एखाद्या हुकुमशहासारखा अमेरिकेचा राज्यकारभार चालवत आहेत हे इथल्या जनतेला पसंत नाहीये. हे कदाचित पसंत पडलं असतं जर अमेरिकेचं अर्थकारण रुळावर असतं, अमेरिका जर प्रगतीच्या पथावर असती. परंतु अमेरिकेमध्ये नेमकं उलट चित्र आहे. अमेरिकेमध्ये सरकार चालवण्यासाठी जो निधी लागतो तो निधी खर्च करण्यासाठी सिनेटची मंजुरी लागते आणि सिनेटमध्ये हे जे निधीचं बिल आहे ते पास करून घेण्यामध्ये ट्रम्प प्रशासनाला अपयश आलं आणि त्याच्यामुळे अमेरिकेमध्ये शटडाऊन सुरू झालेला आहे. या शटडाऊनचा हा तिसरा आठवडा आणि त्याच्यामुळे अमेरिकेमध्ये प्रचंड अनागोंदी वाढलेली आहे, अराजकाचं चित्र आहे. Donald Trump यांच्या धोरणामुळे अमेरिका भयंकराच्या खाईमध्ये पडणार आहे की काय, कोसळणार आहे की काय अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे. टेरिफ युद्धामुळे अमेरिकेमध्ये महागाई भडकलेली आहे. सगळं जग अमेरिकेच्या विरोधात उभं राहिलेलं आहे. बेरोजगारीचं प्रमाण प्रचंड वाढतं आहे. आर्थिक परिस्थिती बिकट होत चाललेली आहे. अमेरिकेमध्ये जे काही चाललं आहे ते अमेरिकेच्या नागरिकांना डोळ्यांनी दिसतंय आणि त्याच्यामुळे हे नागरिक आता Donald Trump यांच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरताना दिसत आहेत. एकीकाळी अमेरिकेची परिस्थिती अशी होती, अमेरिका जिथे उभा आहे तिथे जग उभं असायचं. आज अमेरिका एका बाजूला उभा आहे आणि सगळं जग अमेरिकेच्या विरोधामध्ये उभं ठाकलेलं दिसतंय आणि हे सगळे Donald Trump यांचे प्रताप आहेत. अमेरिकेचा कारभार चालवण्याची Donald Trump यांची जी पद्धत आहे ती पूर्णपणे हुकुमशाहीची आहे, राजेशाहीची आहे आणि आम्हाला राजा नको आहे अशी घोषणा देत अमेरिकेची जनता रस्त्यावर उतरलेली आहे. त्यांनी सांगितलं की आम्हाला लोकशाही हवी आहे, आम्हाला राजेशाही नको आहे आणि आम्हाला राजासुद्धा नको आहे.
अमेरिकेच्या पन्नास राज्यांमधली जनता रस्त्यावर उतरलेली आहे. देशभरामध्ये आंदोलन सुरू आहे. म्हणजे अशातला भाग नाही आहे की एका राज्यामध्ये आंदोलन झालं आणि बाकीच्या सगळ्या राज्यामध्ये शांतता आहे, अशा प्रकारची परिस्थिती नाही आहे. अमेरिकेच्या सर्व राज्यांमध्ये हे आंदोलन सुरू आहे. दोन हजार सातशे मोर्चे निघालेले आहेत. पन्नास लाख अमेरिकी नागरिक जवळजवळ रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यांनी घोषणा दिलेली आहे, no king, no king protest असं या आंदोलनाला नाव देण्यात आलेलं आहे, असं याचं नामकरण करण्यात आलेलं आहे. जगाच्या पाठीवर कुठेतरी एखाद्या ठिपक्यासारख्या असलेल्या देशामध्ये जेव्हा आंदोलन होतात तेव्हा तरुणाई रस्त्यावर उतरली, जेन झी प्रोटेस्ट अशा प्रकारे त्याचं नामकरण केलं जातं आणि सगळ्या जगामध्ये या आंदोलनाबद्दल कुजबूज सुरू होते आणि ही कुजबूज करणारी बहुधा अमेरिकी माध्यमच असतात, परंतु आता त्यांच्या देशातच अशा प्रकारचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला कोणीही जेन झी प्रोटेस्ट म्हणत नाहीये. जरी अमेरिकेची तरुणाई खूप मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये उतरली आहे तरी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी जानेवारीमध्ये पदभार सांभाळला. आता दहा महिने त्यांच्या कार्यकाळाला झालेले आहेत आणि अवघ्या दहा महिन्यामध्ये ट्रम्प यांची लोकप्रियता घसरणीला लागलेली आहे आणि त्या लोकप्रियतेने आता निच्चांकाच्या दिशेने वाटचाल सुरू केलेली आहे. Donald Trump यांच्या घसरलेल्या लोकप्रियतेची उकल काही फार कठीण नाही आहे. Donald Trump जेव्हा राष्ट्राध्यक्ष पदाच्या रणधुमाळीमध्ये उतरले होते तेव्हा अमेरिकी जनतेला त्यांनी वारेमाप आश्वासने दिली होती. अमेरिकेमध्ये आर्थिक अराजक निर्माण झालेलं आहे आणि मी जर सत्तेवर आलो तर हे अराजक संपून दाखवेन. अमेरिकेच्या अर्थकारणाची जी गाडी रुळावरून घसरलेली आहे ती गाडी मी पुन्हा रुळावर आणेन. अमेरिकेवर जवळजवळ त्यावेळी छत्तीस ट्रिलियन डॉलरचं कर्ज होतं, हे कर्ज मी संपुष्टात आणेन अशा प्रकारचं आश्वासन Donald Trump यांनी दिलं होतं. प्रत्यक्षात काय झालंय, गेल्या दहा महिन्याच्या काळामध्ये अमेरिकेचं जे कर्ज छत्तीस ट्रिलियन डॉलर होतं ते जवळजवळ दीड ट्रिलियनने वाढलेलं आहे. आता सदतीस पॉईंट आठ ट्रिलियन असं काहीतरी त्यांचं कर्ज आहे. या कर्जावर अमेरिका दरवर्षी एक पॉईंट दोन ट्रिलियन डॉलर फक्त व्याज भरते आहे आणि ही परिस्थिती जर कायम राहिली तर अमेरिकेचं आर्थिक पतन निश्चित आहे. अमेरिकेचा डोलारा कोसळणार, डॉलर कोसळणार ही बाब आता अनेक अर्थतज्ञ वारंवार सांगायला लागलेले आहेत. जगभरामध्ये सोनं आणि चांदी विकत घेण्यासाठी इतके भाव कडाडलेले असताना ज्या रांगा लागतायत, लोक ज्या उत्साहाने सोनं चांदी खरेदी करतायत, त्याचा अर्थ केवळ एवढाच आहे की डॉलरचं पतन होणार, डॉलर कोसळणार हे त्यांना माहिती आहे आणि त्यामुळे आर्थिक सुरक्षेसाठी जग पुन्हा एकदा सोनं आणि चांदी या धातूंकडे वळलेली दिसते. अमेरिकेची आर्थिक परिस्थिती चिंताजनक आहे. अमेरिका डबघाईला आलेली आहे. हे काही चीन म्हणत नाहीये, म्हणजे अमेरिकेची शत्रू राष्ट्र अशा प्रकारचा दावा करत नाहीत. हा दावा कोणी केलेला आहे? हा दावा वारंवार केला आहे अमेरिकेच्या अर्थतज्ञांनी आणि त्याचा ठपका त्यांनी ठेवला आहे Donald Trump यांच्या धोरणांवर. J P Morgan asset management ही जगातली अत्यंत नामांकित अशी वित्तसंस्था. या संस्थेचे ग्लोबल स्ट्रॅटेजिस्ट आहेत डेव्हिड केली. डेव्हिड केली यांनी एक विधान केलेलं आहे.
ते असं म्हणतात की अमेरिकेचा डोलारा हळूहळू आता कोसळू लागलेला आहे. आता जे पी मॉर्गन आणि डेव्हिड केली यांना काही Donald Trump यांच्याबद्दल आकस आहे किंवा अमेरिकेला ते पाण्यात पाहतात आणि म्हणून ते अशा प्रकारचा दावा करतात अशातला भाग नाही आहे. जे पी मॉर्गन अमेरिकी सरकारच्या सोबत अमेरिकी अर्थकारणासाठी अनेकदा काम करत असते. उदाहरणार्थ जगामध्ये जेव्हा चांदीचे दर प्रचंड कडाडलेले आहेत आणि अमेरिकेने चांदी हा रेअर मिनरल या क्षेत्रामध्ये चांदीचा समावेश केला, त्याच्यानंतर Donald Trump यांनी जे पी मॉर्गनला असा आदेश दिला होता की चांदीचे साठे निर्माण करा. म्हणजे याचा अर्थ काय की Donald Trump हक्काने जे पी मॉर्गनला सांगू शकतात आणि जे पी मॉर्गन सरकारने जे काय सांगितलेलं आहे ते करण्याचा सुद्धा प्रयत्न करत असते. त्याशिवाय अशा प्रकारच्या सूचना केल्या जात नाहीत. याचा अर्थ काय की जे पी मॉर्गन आणि सरकार हे एकत्रितपणे अनेकदा काम करतात, हातात हात घालून काम करतात. आणि अशा परिस्थितीमध्ये जे पी मॉर्गनचा ग्लोबल स्ट्रॅटेजिस्ट जर असं म्हणतो की अमेरिकेचा डोलारा कोसळणार आहे तर ते निश्चितपणे गंभीर आहे. अमेरिकेसाठी ही धोक्याची घंटा आहे. अमेरिका ही जागतिक महासत्ता आहे. दुसऱ्या महायुद्धानंतर हे बिरुद अमेरिकेने खेचून घेतलं. त्याच्यानंतर काही काळ होता शीतयुद्धाचा, परंतु त्या शीतयुद्धानंतर रशियाची शकलं झाल्यानंतर अमेरिका ही निर्विवादपणे जागतिक महासत्ता बनली. आणि महासत्ता बनल्यानंतर महासत्तेचा जो मद असतो, जो दंभ असतो, तो अमेरिकेने पुरेपूर दाखवला. जगामध्ये जे जे देश अमेरिकेच्या धोरणांना नडले, जे जे नेते अमेरिकेच्या धोरणांना विरोध करत होते, अशा सगळ्या राजवटींच्या अमेरिकेने कबरी खोदल्या आणि या सत्तांना त्या कबरीमध्ये लोटून दिलं. आज परिस्थिती काय? ज्या अमेरिकेने सगळ्या जगासाठी कबरी खोदल्या त्याच अमेरिकेची आज कबर खोदली जाते. ते अमेरिका भारतातील Narendra Modi यांच्या राजवटीची सुद्धा कबर खोदण्याचा प्रयत्न करत होती. अमेरिकेने खड्डा सुद्धा खणला होता, परंतु मोदींच्या सरकारला या कबरीमध्ये लोटणं अमेरिकेला शक्य झालं नाही. आणि त्याच Donald Trump यांची राजवट आता खड्ड्यात जाण्याच्या दिशेने वाटचाल करते आणि अमेरिकेचे आर्थिक तज्ज्ञ त्या दिशेने इशारा देताना दिसत आहेत. आणि म्हणूनच मी या व्हिडिओच्या सुरुवातीला असं म्हटलं होतं की ज्यांचं मोदींशी वाकडं त्यांची स्मशानात लाकडं. अमेरिकेने Narendra Modi यांचा नाद करण्याचा प्रयत्न केला, त्या अमेरिकेच्या राजकारणामध्ये आता प्रचंड मोठा आगडोंब उसळलेला दिसतोय. अमेरिकेमध्ये जेन झी निदर्शनं सुरू झालेली आहेत. आता ही निदर्शनं जी आहेत ती शांततापूर्ण मार्गाने सुरू आहेत, कुठेही तोडफोड नाही आहे, कुठेही जाळपोळ नाही आहे. त्याच्यामुळे सगळ्या जगाला कदाचित ही जेन झी निदर्शनं वाटत नाहीत, कारण जिथे जिथे आतापर्यंत ही जेन झी निदर्शनं झाली तिथे तिथे जाळपोळ झाली, तोडफोड झाली. अमेरिकेमध्ये आतापर्यंत सगळं शांत शांत चाललंय, परंतु भविष्यामध्ये ही शांतता टिकेल याची काही शाश्वती नाही आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.